नमस्कार मित्रांनो, जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीची ॲड आलेली आहे. ठीक आहे, बारा सप्टेंबरपासून तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. आणि याच्यामध्ये दहावी पास आहे, याला सगळं माहिती नसेल तर माहिती सांगतोय मित्रांनो. ठीक आहे, तर याला सिलेबस आहे सामान्य ज्ञान, गणित, पोलीस पाटील अधिकार, कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती आणि चालू घडामोडी, स्थानिक परिसराची माहिती वगैरे संपूर्ण. याच्यासाठी तुम्हाला स्टडी करायची असेल तर आपल्याकडे पी डी एफ मिळेल मित्रांनो. ठीक आहे, पी डी एफमध्ये हे संपूर्ण जो सिलेबस आहे पोलीस पाटीलचा तो संपूर्ण सिलेबस घेतलेला आहे आणि एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आहे मित्रांनो, फालतू इतर माहिती नाही आहे. ठीक आहे, सामान्य ज्ञानमध्ये खूप सारं येतं मित्रांनो, पण आपण जे इम्पॉर्टंट आहे I am P आहे तेच पी डी एफमध्ये घेतलेले आहे exam point of view. Plus याच्यामध्ये आणखी काय आहे, जे आतापर्यंत प्रश्न विचारलेले आहे पोलीस पाटीलला पी वाय क्यू, याच्यामध्ये पंच्याऐंशी plus P Y Q P Y Q आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि तुम्हाला याच्यामध्ये क्वेश्चन बँक पण मिळणार. क्वेश्चन बँक म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी असे करून आप आपण काय कवर करतो या पी डी एफमध्ये, तुमचं सिलेबस झालं, पी वाय क्यू झालं आणि क्वेश्चन बँक म्हणजे प्रॅक्टिस करण्यासाठी. ठीक आहे, तर एवढी प्रॅक्टिस झाली आहे तुमची. आता तुमचं लास्ट म्हणजे काय राहिलं आहे, इंटरव्ह्यू. तर याच्यामध्ये include interview interview P D P D F पण मिळणार तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी. ठीक आहे, इंटरव्ह्यूची तयारी करण्यासाठी तुम्हाला पी डी एफ पण आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो, ही पी डी एफ घेण्यासाठी तुम्ही त्र्याण्णव बावीस त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस या नंबरवरती व्हॉट्सअप करा करा police Patil Patil P D F म्हणून. आणि या पी डी एफची किंमत राहील मित्रांनो तीनशे पन्नास रुपये. ठीक आहे, तीनशे पन्नास रुपये, कारण की याच्यामध्ये सिलेबस पी डी एफ आहे, इंटरव्ह्यू पी डी एफ आहे, क्वेश्चन बँक आहे आणि पी वाय क्यू आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला एकाच ठिकाणी सगळी सुविधा मिळेल पी डी एफमध्ये. तर I hope तुम्ही समजलं असेल. Thank you. Like आणि सबस्क्राईब करून घ्या.